नमस्कार सर्वांना, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या जीवन आहे सुंदर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर चला, सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आज आहे गुरुपौर्णिमा. सगळ्यात अगोदर सर्वांना गुरुपौर्णिमेच्या खूप अशा शुभेच्छा. गुरुपौर्णिमे दिवशीचा व्हिडिओ हा, पण टाकायला थोडासा लेट झाला आहे. तर आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामींना पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे, म्हणून सगळं किचन अगोदर स्वच्छ पुसून टापटीपमध्ये करून घेतलेलं आहे. रोजच्यापेक्षा जरा जास्त साफसफाई केली. सगळं किचन टापटीप असलं, आवरलेलं असलं की आपल्याला कोणतीही गोष्ट मनापासून करायला मन लागतं छान. बघा, असं माझं किचन आहे. छान इकडं भांडी हे लावलेले आहेत आणि इकडं समोरच्या साईडला किचन ओटा आहे. तर चला, आता सगळ्यात अगोदर स्वयंपाक आवरून घेऊया, म्हणजे देवपूजेच्या तयारीला लागायला. तर पुरण शिजलेलं आहे बघा माझं, मस्त गूळ घालून विलायची घालून परतून घेते मी त्याला. आता एकदम सुटसुटीत होईपर्यंत असं परतून घ्यायचं आणि गरम गरम नंतर बारीक करून घ्यायचं. तर आता पुरणपोळी म्हणलं की येळवण्याची आमटी आलीच, तर त्या आमटीची तयारी करते. कांदा खोबरं भाजून घ्यायचं त्यासाठी अगोदर, त्यानंतर लगेच तळण काढून घ्यायचं. भजे, पापडी, कुरडई. पोळ्याचा स्वयंपाक म्हणलं की बराच वेळ जातो, कारण एक पदार्थ नसतो, वेगवेगळे पदार्थ बनवायचे असतात, वेळ बराच जातो पोळ्याला. सगळं तळण काढून घेतलेलं आहे. पापड थोडेसे तळले, सगळं पटपट आवरून. आज दिवस एकदम पूर्ण घाईचा आहे गुरुपौर्णिमेमुळं. तर आता आमटीची तयारी करून घेऊया. अगोदर लसूण, कढीपत्ता, सगळे मसाले टाकून मस्त अशी आमटी तयार करून घ्यायची. बघा, आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु वेदव्यास आहेत, त्यांचा आज जन्म झालेला आहे, त्यामुळे आज ह्या पौर्णिमेला व्यास पौर्णिमासुद्धा म्हणतात. मस्त तेल सुटत आलेलं आहे. तेल सुटलं की त्यामध्ये राहिलेलं जे येळवणी असतं आपण काढलेलं डाळीतलं ते टाकून घ्यायचं. एकदम चविष्ट आणि चवदार अशी ही आमटी होते पुरणपोळीला. ह्या आमटीमुळंच तर खरं तर छान अशी चव येते. मस्त आमटी आता आपली तयार झालेली. चवीनुसार मीठ, वरून थोडीशी हिरवीगार कोथिंबीर काढून घ्यायची. एक उकळी आणायची आणि गॅस कमी करून झाकून ठेवायची थोडा वेळ. लगेच पुरणपोळीच्या तयारीला लागूया. छान अशा पुन पुरणपोळ्या बनवते मी तर, झटपट बनवून घेणारे पटापट, म्हणजे पुढच्या तयारीला. पुरणपोळीचं उंड्यावरतीच बरं असतं, उंडा व्यवस्थित नाही आला तर फुटते बघा, कितीही फास्ट लाटली तरी पोळी फुटत नाही. मार्बलचाच पोळपाट आहे माझा, मी त्याच्यावरतीच लाटत असते. मस्त अशा पोळ्या लाटून घ्यायच्या.
पोळ्या झाल्या की अगोदर स्वामींना नैवेद्य दाखवून नंतर मग सगळे जेवतील. झालेले आता माझा स्वयंपाक आवरतच आलाय. मस्त अशा आपल्या गुबगुबीत आणि छान मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. आमटी पण इकडे एका साईडला तोपर्यंत ठेवली होती मी बारीक गॅसवरती, आमटी पण तयार झालेली. चला आता देवपूजेला जाऊया. एक ताट करून घेते अगोदर नैवेद्याचं आणि देवपूजेची तयार करते. मग आज गुरु म्हणजे सगळ्यात मोठी, सगळ्यात पहिले आपले गुरु असतील तर आपले आईवडील, नंतर आपले शिक्षक, आपल्या आयुष्यात येणारी सगळीच माणसं, आणि देवामध्ये गुरु म्हटलं तर माझे सगळ्यात जवळचे म्हणजे स्वामी. तर स्वामींना अगोदर मी पंचामृत दही दूध याने अभिषेक करून घेतलेला आहे. मस्त चोळून स्वामींना स्नान घालून घ्यायचं स्वच्छ पाण्याने, शुद्ध पाण्याने. मस्त अशी त्यांची पूजा करून घेणार आहे. मूर्तीला छान स्नान घालून नंतर स्वच्छ कोरडी करून पुसूनच वरती मांडायची. सगळ्या देवांची साईडला पूजा करणार आज, विशेष स्वामींची एका साईडला पूजा. हे स्वामी चरित्र सारामृत आहे. एक एक अध्याय का होईना मी जसं होईल तसं ह्याचं वाचत असते. पूजा झालेली पूर्ण. मग स्वामींना नैवेद्य मांडून घेऊया. गुरुपौर्णिमेचं गुरुकडे एवढंच मागणं की कायम मला ज्ञान आणि सद्बुद्धी देत राहा. तुमच्याकडून सदैव मला चांगल्या गोष्टी शिकण्याकडून मिळा मिळाव्यात. मस्त असा बघा देवघराचा हा लुक आहे. गुरुपौर्णिमेच्या सर्वांना परत एकदा खूप खूप अशा शुभेच्छा. आपले व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर आपल्या चॅ चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये.